चला तर मित्रांनो, तर सगळ्यात सोपं सरळ अशी आपण वरणफळ बनवणार आहोत. तर चला रेसिपी बघूयात. चला तर पहिले रेग्युलर तेल आणि जिरे मोहऱ्या, थोडंसं त्याच्यात लसण टाकायचं आहे. लसण चांगलं लालसर तळून घ्यायचं आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकायची आणि हळद टाकायची आहे. त्याला चांगलं परतून घेऊयात. त्यानंतर टाकायचं त्याच्यात वरण. सगळ्यात सोपी पद्धत ही करण्याची, म्हणजे खूप टेस्टी लागतं आणि पटकनही होतं, म्हणजे आपल्याला लागन तसं पटकन आणि लवकर होतं. मस्त त्याला हलवून वगैरे घ्यायचं, त्यात मीठ टाकायचे आणि आता त्याच्यात मस्त उंडा ते उंडा करायचा आहे आणि त्यानंतर त्याची पोळी लाटायची. तर आई कशा पद्धतीने पोळी लाटते बघू शकता तुम्ही, किती छान अशी पोळी करते आई. तर ती पोळी करायची, त्याच्यानंतर त्याचे कापण्या काप करायचे आणि त्या काप केल्यानंतर आपण जे फोडणी दिलेलं हे वरण होतं त्याच्यात टाकून द्यायचं आहे ते. अशा पद्धतीने वरणफळं तयार आहेत आपले. आपण मग असे टाकल्यानंतर वरणफळं त्याच्यानंतर त्याला दहा पंधरा मिनटं तसंच ठेवायचे झाकून, म्हणजे ते अशा पद्धतीने शिजतात. त्याच्या बघू शकता तुम्ही किती टेस्टी बाहेर दिसत आहेत. चला.